श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ ओम नमो मार्तंड भैरवाय येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट नमस्कार मंडळी मी प्रदीप कुलकर्णी मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते मार्गशीर्ष शुद्धषष्ठी म्हणजेच चंपाषष्ठी या दरम्यान खंडोबा महाराजांचं नवरात्र म्हणजेच षडरात्र उत्सव साजरा केला जातो प्रतिपदा ते चंपाषष्टी या सहा दिवसांमध्ये खंडोबा महाराजांनी मणी आणि मल्ल या दोन असुरांशी युद्ध करून त्यांचा वध केला होता म्हणून या दरम्यान खंडोबा नवरात्र साजरं केलं जातं ज्यांचं कुलदैवत खंडोबा महाराज असतील त्यांच्या घरामध्ये विधिवत घटस्थापना केली जाते देवीच्या नवरात्र उत्सवाप्रमाणेच कुळधर्म कुळाचार केला जातो खंडोबा नवरात्रीमध्ये घटस्थापना कशी करावी प्रत्येक दिवसाचं महत्त्व काय कुळधर्म कुळाचार कसा करावा पंचमीला काय करावं चंपाष्ठीची पूजा कशी करावी घटस्थापनेची संपूर्ण पूजा शास्त्रोक्त मंत्रासह मी दाखवली आहे सोबत मंत्रपठन केले आहे आपल्याला मंत्र पठन करायला जमलं तर अवश्य माझ्यासोबत पठण करा मंत्र लिहून पण दिले आहेत नाही जमलं आपण फक्त मंत्र श्रवण करा आणि सांगितल्याप्रमाणे सूचनांचं पालन करा पूजेविषयी आपल्या काही शंका असतील कमेंट बॉक्समध्ये अवश्य विचारा चॅनल सबस्क्राईब करा येळकोट येळकोट जय मल्हार कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका यावर्षी म्हणजेच दोन हजार पंचवीस साली खंडोबा नवरात्रीची सुरुवात होत आहे एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आणि त्याची समाप्ती होईल चंपाषष्टीला म्हणजेच सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी एकवीस नोव्हेंबर रोजी आपल्याला घटस्थापना करायची आहे पंचवीस नोव्हेंबर रोजी पंचमी आहे आणि सव्वीस नोव्हेंबरला घट उत्तापन म्हणजेच चंपाषष्टी आहे ज्यांचं कुलदैवत खंडोबा महाराज नसतील त्यांनीसुद्धा खंडोबा महाराजांचे स्तोत्र मंत्र ग्रंथसेवा अवश्य करावी कारण खंडोबा महाराज हे भगवान शंकराचाच अवतार आहे आणि आपल्या सर्वांचं सा कुलदैवत भगवान शंकरच आहे घटस्थापनेसाठी लागणारं साहित्य बोग्या घटस्थापनेसाठी आपल्याला लागेल कलश म्हणजेच तांब्या एक नारळ हळकुंड बदाम सुपारी विड्याची पानं त्यानंतर खंडोबा महाराजांचा टाक किंवा मूर्ती चालेल फोटो असेल तर फोटो अवश्य घ्या गणपती बाप्पाची मूर्ती किंवा त्याऐवजी सुपारी घ्यावी फुले हार पंचामृत शंख घंटा इत्यादी साहित्य जवळ घेऊन बसायचं म्हणजे आपल्याला सारखं सारखं उठावं लागणार नाही घटस्थापना कशी करावी या दिवशी सकाळी लवकर उठायचं स्वच्छ वस्त्र परिधान करावेत शुचिर्भूत व्हायचं देवघर स्वच्छ करून घ्या देवाच्या ज्या सर्व मूर्ती असतील या सर्वांना स्नान घालावं ज्यांच्या घरी घटस्थापना असेल अशा सर्वांनीच घटस्थापना झाल्यानंतर देवांना स्नान घालायचं नाही चंपाषष्ठीच्या दिवशी देवांना स्नान घालावं म्हणून पहिल्या दिवशी घटस्थापनेच्या दिवशी सर्व ज्या मूर्ती असतील देवांच्या सर्वांना स्नान घालावं फोटो असतील देवाचे सर्व स्वच्छ करून घ्यायचे ज्या ठिकाणी आपल्याला पूजा मांडायची असेल घटस्थापनेची ती जागा स्वच्छ करून घ्या एखादा चौरंग घ्यावा चौरंगावरती स्वच्छ पिवळं वस्त्र अंथरावं खंडोबा महाराजांचा फोटो आपल्याकडे असेल त्या ठिकाणी चौरंगावरती मांडून द्या स्वामींचा फोटो मांडावा आणि पूजेला सुरुवात करावी प्रथम आपल्या कपाळाला कुंकू लावायचं पुरुषांनी कुंकू लावा, लावा महिलांनी हळद कुंकू लावावं चंदनस्य महत्पुण्यम पवित्रम पापनाशनम आपदा हरते नित्यम लक्ष्मीष्ठिष्टती सर्वदा त्यानंतर शुद्ध तुपाचा दिवा लावून घ्यायचा दिव्याला हळद कुंकू अक्षता एखादं फूल व्हावं ओम श्री दीपदेवताय नमहा गंधाक्षता पुष्पं समर्पयामी यानंतर आपण जे पूजा साहित्य घेतलं असेल त्यावरती तसेच आपण पूजा मांडली आहे त्या ठिकाणी स्वतःच्या अंगावरती आजूबाजूला एका फुलानं थोडंसं पाणी शिंपडायचं पुढील मंत्र म्हणायचा ओम अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थां गी वा यह स्मरेत पुंडरी काक्षमच बाह्याभ्यंतर शुचिही संपूर्ण जागेची स्वतःची आपण शुद्धी केली यानंतर आपल्याला आचमन करायचं आहे आचमन केल्यानं आपल्या शरीराची मनाची शुद्धी होते ज्यामुळं पूजा अधिक एकाग्रतेने होईल शुद्ध पाण्याने भरलेल्या तांब्या घ्यायचा पळी किंवा चमचा घ्या आणि तामन घ्यावं भगवान विष्णूंची चोवीस नावं आपण पठण करणार आहोत पहिल्या तीन नावांचा उच्चार करताना डाव्या हातानं उजव्या हातात पळीवर पाणी घ्यायचं पाणी पिऊन घ्यायचं पहिल्या तीन नावाचा उच्चार करताना पाणी पिऊन घ्यायचं चौथ्या नावाचा उच्चार करताना तामांमध्ये पाणी सोडून द्यायचं द्विराचम्य म्हणजेच ही कृती आपल्याला दोन वेळा करायची आहे डाव्या हातानं उजव्या हातात पळीभर पाणी घ्यावं ओम केशवाय नमस्वाहा स्वाहा पाणी पिऊन घ्या पुन्हा पाणी घ्यायचं ओम नारायणाय ना नमस्वाहा स्वाहा पाणी पिऊन घ्यावं पुन्हा पाणी घ्यायचं ओम माधवाय नमस्वाहा स्वाहा पाणी पिऊन घ्यावं पुन्हा पाणी घ्या ओम गोविंदाय नमः तामणामध्ये पाणी सोडून द्यायचं पुन्हा हीच कृती करायची ओम केशवाय नमस्वाहा स्वाहा पाणी पिऊन घ्या ओम नारायणाय नमः स्वाहा पाणी पिऊन घ्याव ओम माधवाय नमः स्वाहा पाणी पिऊन घ्या ओम गोविन्दाय नमः ताम्नामध्ये पाणी सोडून द्याव आता हात जोडायचे ओम विष्णवे नमः ओम मधुसूदनाय नमः ओम त्रिविक्रमाय नमः ओम वामनाय नमः ओम श्रीधराय नमः ऋषिकेशाय नमः ओम पद्मनाभाय नमः ओम दामोदराय नमः ओम सङ्कर्षणाय नमः ओम वासुदेवाय नमः ओम प्रद्युम्नाय नमःमः ॐ अनिरुद्धाय नमः ॐ पुरुषोत्तमाय नमः ॐ अदुक्षजाय नमः ॐ नारसिंहाय नमः ॐ अच्छुत्ताय नमः ॐ जनार्दनाय नमः ॐ उपेन्द्राय नमः ॐ हर ए नमः ॐ श्रीकृष्णाय नमो नमः अतः प्राणायं कराव ॐ प्रणवस्य परब्रह्म ऋषिः परमात्मा देवता दैवी गायत्री छन्दाः ॐ भूर्भुवःस्वाहा तस्य पतुर्वर्ण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ओम आपो ज्योतीरसमृतम ब्रह्मभूर्भुवास्वर अशा रीतीनं कायत्री मंत्राचं पठन करायचं आता आपण सर्व देवांना वंदन करणार आहोत हात जोडायचे श्रीमन महागणाधिपतय नम इष्टदेवताभ्यो नम कुलदेवताभ्यो नम ग्रामदेवताभ्यो नम स्थानदेवताभ्यो नम वास्तुदेवताभ्यो नम मातृपितृभ्यां नम सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नम सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नम यानंतर आपण घटस्थापनेच्या पूजेचा संकल्प करणार आहोत आपल्या उजव्या हातामध्ये दोन पळी पाणी घ्यावं त्यामध्ये हळद कुंकू अक्षता एखादं फूल घ्या मनोमन खंडोबा महाराजांचं स्मरण करायचं तिथिर्विष्णुस्तारो नक्षत्र विष्णुरेवच योगश्च कर्ण चैव सर्वविष्णुमयं जगत आद्य एव गुणविशिष्टायां शुभ पुण्यतिथो म्हणायचं मम आत्मन शास्त्र पुराणोक्त फल श्री कुलदेवता मल्हारी मार्तंड, मारतंड प्रीत्यर्थं क्षेम, स्थैर्य आयुर आरोग्य ऐश्वर प्रसादार्थ, श्री आपल्या नावाचा उच्चार करायचा शर्मने गोत्राचा उच्चार करावा गोत्र माहीत नसल, तर कौशिक गोत्र म्हणावं अद्य शुभयोगे विष्णुकर्णे विष्णुवासरे प्रतिपदातिथो प्रतिवार्षिक विहितम ज्ञानेन यथा, यथा मिलिरोपचारद्रव्ये श्रीखंडोबा षड्रात्रपूजा अखंड अखंडदीप प्रज्वलन पूर्वकम उपवास नवरात्रपूजा करिशिये हातातील पाणी तामनामध्ये सोडून द्या हा झाला ह्या पूजेचा संकल्प कोणत्याही पूजेची सुरुवात आपण गणपतीपूजनानं करत असतो म्हणून गणपती बाप्पाची पूजा करायची तामणामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती घ्या मूर्ती नसेल सुपारी घ्यावी गणपती बाप्पाच्या मूर्तीवरती चार पळी शुद्धजल व्हावं ओम श्री महागणपते नमहा पादीहो पाद्यम समर्पयामी अर्घ्यम समर्पया मी आचमनियम समर्पयामी स्नानम समर्पयामी गणपती बाप्पांचे आपण पाय धुतले त्यांचे हात धुतले त्यांना स्नान घातलं आता एक पळी पंचामृत व्हावं ओम श्री महागणपतेन महा, महा पंचामृत स्नानं समर्पया एक पळी शुद्धजल व्हावं शुद्धोदस्नानं समर्पया समर्पयामी बाप्पाला स्वच्छ पुसून घ्यायचं आणि आपल्या उजव्या हाताला चौरंगावरती अक्षता ठेवाव्यात आसन म्हणून गणपती बाप्पाची मूर्ती त्या ठिकाणी स्थापित करावी गणपती बाप्पांना कापसाची दोन वस्त्रं व्हावीत ओम श्री महागणपतेन महा, महा वस्त्रोपवस्त्रे समर्पया त्यांना गंधाक्षता फुले अर्पण करावीत गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा ओम श्री महागणपते नमहा गंधाक्षता पुष्पं समर्पयामि नैवेद्यम समर्पयामी गणपती बाप्पाची अशा पद्धतीनं पूजा केल्यानंतर आपण आता कलश स्थापना करणार आहोत शुद्धजलानं भरलेला एक तांब्या घ्यायचा त्यामध्ये हळद कुंकू अक्षता एखादं फुल टाकावं एखादी सुपारी एखादं नाणं टाकावं कलशावरती पाच विड्याची पानं ठेवायची त्यावरती नारळ ठेवायचा या कलशावरती खालूनवर कुंकुवानं उभ्या पाच रेषा काढा कुंकुवानं स्वस्तिक काढायचं नारळावरती देखील स्वस्तिक काढावं चौरंगावरती आपल्या डाव्या हाताला अक्षता ठेवाव्यात त्यावरती कलश मांडून द्यावा कलशाला नारळाला गंधाक्षता फुले अर्पण करावी कलशस्य मुखे विष्णुः कंठे रुद्र शमाश्रिता मूले तत्र स्थितो ब्रह्मा मध्ये मातुगण स्पृत कुक्षो तू सागर सर्वे सप्तदिपा वसुंधरा ऋग्वेदेत यजुर्वेदः यजुर्वेद सामवेदो हतर्वण सर्वे कलशं तू समश्रिता अत्र गायत्री सावित्री शान्तिः पुष्टिकरी तथा आयान्तु देवपूजार्थं दुरितक्षयकारकः गङ्गे च चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धुकावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु कलशदेवताभ्यो नमः सकलपूजार्थे पुष्पाणि समर्पयामि ॐ श्री वरुणाय नमः अशपद्धति कलशस्थापना करा काहि ठिकाणि कलशस्थापना करत असताना कलशावरती म्हणजेच त्या तांब्यावरती नारळ न ठेवता पूर्णदल म्हणजेच तामण ठेवलं जातं किंवा ताट ठेवतात त्यामध्ये खंडोबा महाराजांच्या टाकाची स्थापना केली जाते आपल्याकडे जी पद्धत असेल त्या पद्धतीने आपण स्थापना करावी काहींच्या घरी देवीच्या नवरात्रीप्रमाणेच धान्य देखील पेरलं जातं तर आपल्याकडे जी पद्धत असेल त्या पद्धतीनं आपण गटस्थापना करा पूजाविधी मात्र याच पद्धतीनं शास्त्रोक्त मंत्रासह करा कलशाची स्थापना केल्यानंतर आपण आता शंख आणि घंटेचं पूजन करणार आहोत शंख तामणामध्ये घ्यायचा स्नान घालायचं स्वच्छ पुसून घ्यावा आपल्या उजव्या हाताला शंखाची स्थापना करा शंखाला गंध लावावं आणि फूल अर्पण करावं अक्षता वाहू नका ओम श्री शंखाय महा गंधपुष्पं समर्पया आम्ही डाव्या बाजूला घंटा स्थापित करायची घंटेला देखील स्नान घालावं आणि घंटा स्वच्छ पुसून घ्यायची थोड्याशा अक्षता ठेवा आसन म्हणून घंटा त्या ठिकाणी स्थापित करावी गंधाक्षता फुलं व्हावी हळद कुंकू व्हावं ओम श्री घंटादेवे नमहा हरिद्राम च समर्पयामी गंधाक्षता पुष्पं समर्पयामी शंख आणि घंटेचं पूजन झाल्यानंतर आता आपण खंडोबा महाराजांचा जो टाक आहे त्याला अभिषेक करणार आहोत तामनामध्ये खंडोबा महाराजांचा टाक घ्यायचा ओम श्री मार्तंड भैरवाय नमहा हा मंत्र म्हणा खंडोबा महाराजांचं ध्यान करावं ध्यानम समर्पयामि टाकावरती थोड्याशा अक्षता व्हाव्यात ओम श्री मार्तंड भैरवाय नमहा आभानार्थे अक्षतान समर्पया खंडोबा महाराजांना पूजेत आपण आमंत्रित केलं पुन्हा थोड्याशा अक्षता व्हायच्या ओम श्री मार्तंड भैरवायनमहा आसनार्थे अक्षतान समर्पया आपण त्यांना आसन दिलं आता एक पळी शुद्धजल अर्पण करा ओम श्री मार्तंड भैरवायनमहा पादय होद्यम समर्पया मी त्यांचे आपण पाय धुतले एक पळी शुद्धजल घ्यावं त्यामध्ये हळद कुंकू अक्षता टाकाव्यात टाकावरती वाहून द्या अर्घ्य म्हणजेच आपण त्यांचे हात धुणार आहोत ओम श्री मार्तंड भैरवाय महा अर्घ्यम समर्पयामि पुन्हा एक पळी शुद्धजल व्हायचं ओम श्री मार्तंड भैरवायन महा स्नानम समर्पयामी आता एक पळी पंचामृत दूध दही तूप मध आणि साखर एकत्र करून पंचामृत करून घ्यायचं वाहून द्यायचं टाकावरती पुन्हा एक पळी शुद्धजल व्हायचं ओम श्री मार्तंड भैरवायनमहा पंचामृत स्नानं समर्पयामी शुद्धोदक स्नानं समर्पयामी आता पळीभर पाण्यामध्ये थोडंसं कुंकू टाकावं टाकावरती वाहून द्या पुन्हा एक पळी शुद्धजल व्हायचं ओम श्री मार्तंड भैरवायनमहा गंधोदक स्नानं समर्पयामी शुद्धोदक स्नानं समर्पयामी टाकावरती आपण आता अभिषेक करणार आहोत पळी पाणी वाहत राहायचं सोबत शिवमहिमन स्तोत्र एक वेळा आणि श्रीसूक्त एक वेळा पठण करावं किंवा श्रवण करा आपल्या चॅनलवरती दोन्ही व्हिडिओ आहेत आपण ते लावून द्या नुसतं श्रवण केलं आणि पळी पळीभर पाणी टाकावरती अर्पण केलं तरी चालेल अशा पद्धतीनं अभिषेक झाल्यानंतर टाक स्वच्छ पुसून घ्यायचा आता चौरंगावरती टाक स्थापित करत असताना दोन वेड्याची पानं घ्या पानावरती स्वस्तिक काढावं कुंकुवानं आणि त्यावरती हा जो खंडोबा महाराजांचा टाक आहे हा झोपून ठेवावा कारण देवघटी बसत असतात म्हणून तो झोपून ठेवायचा असतो आपल्याकडे जर वेगळी काही पद्धत असेल आपण जर कलशावरती जे पूर्णदल म्हणजे तामन असतं किंवा ताट असतं त्यामध्ये तांदूळ ठेवून त्या ठिकाणी जर आपण टाक ठेवत असाल आपण त्या पद्धतीने टाक ठेवला तरी चालेल खंडोबा महाराजांचा टाक अशा पद्धतीनं स्थापित करावा खंडोबा महाराजांना कापसाची दोन वस्त्रं अर्पण करायची ओम श्री मार्तंड भैरवायन महा वस्त्रोपवस्त्रे समर्पयामी त्यांना गंध लावावं चंदन लावावं हळद कुंकू लावावं अक्षता व्हाव्यात ओम श्री मार्तंड भैरवायन महा हरिद्राम च समर्पयामी गंधाक्षता पुष्पं समर्पयामी खंडोबा महाराजांना भंडारा म्हणजेच हळद अतिशय प्रिय आहे त्यामुळं हळद व्हावी ओम श्री मार्तंड भैरवायन महा हरिद्राम समर्पयामी अशा पद्धतीनं टाकाची स्थापना करायची पूजा करायची चौरंगावरती आपण खंडोबा महाराजांचा फोटो मांडला असेल किंवा स्वामींचा फोटो असेल या फोटोंना देखील गंधाक्षता फुलं अर्पण करा फोटोची देखील पूजा करून घ्यायची आपल्या घरात खंडोमा महाराजांचे ग्रंथ असतील मल्हारी सप्तशती असेल किंवा मल्हारी महात्मे असेल कुठलाही ग्रंथ असेल तर ग्रंथाचं देखील पूजन करा त्यासाठी एखादा पाठ घ्यावा किंवा चौरंग घ्यावा त्यावरती स्वच्छ वस्त्र ठेवावं थोड्याशा अक्षता ठेवा आसन म्हणून त्यावरती ग्रंथ ठेवून द्या ग्रंथाला हळद कुंकू अक्षता फुलं व्हायची ओम ह्रीं सरस्वते नमहा समर्पया मी देवीच्या नवरात्रीप्रमाणेच आपल्याला खंडोबा नवरात्रीमध्ये अखंड दिवा प्रज्वलित करायचा असतो अखंड दिवा अगोदर स्वच्छ करून ठेवायचा तांदळाचं आसन करावं त्यावरती अखंड दिवा ठेवून द्यायचा आणि तो प्रज्वलित करायचा ओम श्री दीपदेवताय नमहा गंधाक्षता पुष्पं समर्पयामी दिव्याला हळद कुंकू अक्षता फुल व्हायची त्याचं पूजन करायचं या सहा दिवसांमध्ये दिवा विजणार नाही याची काळजी घ्यायची चुकून जर अनावधानानं दिवा विजलास तर क्षमा मागून पुन्हा दिवा प्रज्वलित करायचा कुठलीही शंका मनात आणायची नाही यानंतर संपूर्ण पूजेला अगरबत्तीनं म्हणजेच धूपानं ओवाळायचं दिव्यानं ओवाळायचं नैवेद्य दाखवायचा कुठल्याही गोड पदार्थाचा किंवा दूध साखरेचा सा, पंचामृताचा सा, नैवेद्य दाखवावा ओम श्री मार्तंड भैरवायन महाधूप समर्पयामी दीपम समर्पयामी नैवेद्यम समर्पयामी नैवेद्याभोवती तीन वेळा पाणी फिरवायचं ओम प्राणाय स्वाहा ओम अपानाय स्वाहा ओम व्यानाय स्वाहा ओम उदानाय स्वाहा ओम समानाय स्वाहा ओम ब्रह्मणे नम यानंतर जोडपानावरती एक नाणं ठेवावं सुपारी ठेवावी हळकुंड ठेवावं एखादा बदाम ठेवावा नाण्यावरती एक पळी पाणी सोडून द्यायचं ओम श्री मार्तंड भैरवायन मुखवासार्थे पूगी पुष्प दक्षिणाम समर्पयामी अशा पद्धतीनं विडा ठेवल्यानंतर आता आरती कोण घ्यायची गणपती बाप्पाची आरती देवीची आरती खंडोबा महाराजांची आरती आणि भगवान शंकरांची आरती करावी आरती झाल्यानंतर माला बंधन करायचं नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजेच घटस्थापनेच्या दिवशी विड्याच्या पानांची माळ गटाला घालायची आणि त्यानंतर रोज पिवळ्या फुलांची माळ गटाला अर्पण करावी अशा पद्धतीनं गटस्थापनेची पूजा झाल्यानंतर रोज टाकावरती दुरूनच आपण हळद कुंकू व्हावं भंडारा म्हणजेच हळद व्हावी रोज टाकाला स्नान घालायची गरज नाही तसंच देवांना देखील स्नान घालू नका कारण देव घटी असतात दुरूनच आपण टाकाची किंवा फोटोची पंचोपचारे पूजा करायची गंध व्हावं अक्षता व्हाव्यात फुलं व्हावीत धूप दीप आणि नैवेद्य आपण जे घरात बनवतो सकाळ संध्याकाळ त्याचा नैवेद्य या पूजेला दाखवायचा सकाळ संध्याकाळ आरती करायची आणि हे जे सहा दिवस असतात प्रतिपदा घटस्थापना ते चंपाषष्ठी या दरम्यान कुलदैवत खंडोबा महाराज यांचं जेवढा आपल्याला सेवा करता येईल तेवढी आपण करा ग्रंथ वाचन करावी मल्हारी सप्तशती असेल मल्हारी महात्म्य या ग्रंथांचं पठन करा मी नवरात्रीमध्ये रोज मंत्र अपलोड करेल आपण त्या मंत्र साधना करा सोबत पठन करा कारण कुलदेवीप्रमाणेच कुलदेवतेचा आशीर्वाद देखील आपण प्राप्त करून घेतला पाहिजे ज्यामुळं आपल्या घरातील ज्या समस्या असतात संततीची समस्या असेल विवाह ठरत नसतील आर्थिक समस्या असतील त्याचं आपोआप निवारण होईल कुळधर्म कुळाचार करत असताना महत्त्वाचा जो कुळाचार असतो तो असतो उपवास उपवास कोणी करावा घरातील जो कर्ता पुरुष असतो प्रथम अधिकार त्याचा असतो समजा त्याला शक्य नसेल तर कुलस्त्रीनं उपवास करावा त्यांनाही शक्य नसेल तर घरातील मोठा जो मुलगा असतो तो किंवा त्याची बायको यांनी उपवास करावा आपण जर रोज उपवास करणार असाल तर आपल्याला गटस्थापना ते पंचमीपर्यंत म्हणजेच एकवीस नोव्हेंबर ते पंचवीस नोव्हेंबर आपल्याला उपवास करावा लागेल आणि चंपाषष्ठी म्हणजेच सव्वीस नोव्हेंबरच्या दिवशी उपवास आपण सोडावा उठता बसता जर आपल्याला उपवास करायचा असेल तर आपण गटस्थापनेच्या दिवशी पहिल्या दिवशी उपवास करायचा एकवीस तारखेला बावीस तारखेला उपवास सोडून द्यायचा त्यानंतर पंचमीचा उपवास करायचा पंचवीस तारखेला आणि सव्वीस तारखेला चंपाषष्ठीला तो उपवास सोडावा घरातील इतर सदस्य देखील उपवास करू शकता उपवास हा देखील एक आचार आहे उपवास जर शक्य असेल तरच करा नसल शक्य जर आपण उपासना करा खंडोबा महाराजांची स्तोत्र मंत्र पठन करा पंचमीच्या दिवशी काय करायचं पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पंचमी आहे ही एक महत्त्वाची तिथी मानली जाते या षडरात्र उत्सवामधली या दिवशी बाजरीच्या पिठाचे नागदिवे केले जातात पाच नागदिवे बनवायचे सोबत दोन मुटके बनवायचे एका ताटामध्ये किंवा तामणामध्ये नाग दिवे घ्यावेत आणि मुटके घ्यावेत शुद्ध तूप दिव्यामध्ये घालून दिवे प्रज्वलित करायचे आणि घटाला ही जी पूजा असते या पूजेला या दिव्यांनी ओवाळायचं संध्याकाळच्या वेळेला आपल्याला हा विधी करायचा आहे पंचमीची अशा पद्धतीने पूजा केल्यानंतर सव्वीस नोव्हेंबर रोजी चंपाषष्ठी आहे चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला नवरात्रीची सांगता करायची असते घट उत्तापन करायचं असतं चंपाषष्ठीच्या दिवशी काय करावं पूजा कशी करावी प्रतिपदा ते पंचमीपर्यंत आपण देवांना स्नान घालत नाही खंडोबा महाराजांचा टाक असेल किंवा फोटो असेल आपण त्यांना स्नान घालत नाही चंपाषष्ठीच्या दिवशी सव्वीस नोव्हेंबर रोजी सकाळी काय करायचं स्नान करा शुचिरभूत वा स्वच्छ वस्त्र परिधान करायचे प्रथम देवपूजा करायची घरातील सर्वजे देव असतात देवघरातील देवांना स्नान घालायचं त्यानंतर घटाची पूजा करायची घटाला रोजच्याप्रमाणे हळद कुंकू अक्षता फुलं अर्पण करा रोजच्याप्रमाणे माळ अर्पण करायची पहिल्या दिवशी आपण विड्याचे पानाची माळ अर्पण करतो रोज पिवळ्या फुलांची माळ अर्पण करतो चंपाष्ठीच्या दिवशी पिवळ्या फुलांची माळ अर्पण करा खंडोबा महाराजांचा टाक तामनामध्ये घ्यायचा आणि आत्ता सुरुवातीला दाखवल्याप्रमाणे अगदी त्याच पद्धतीनं टाकावरती अभिषेक करायचा शिवमहिमन स्तोत्र श्रीसुक्त एक वेळा पठण करून खंडोबा महाराजांच्या टाकाला शुद्ध जलानं पंचामृतानं स्नान घालायचं अभिषेक करायचा टाक स्वच्छ पुसून घ्यायचा पुन्हा चौरंगावरती स्थापित करा किंवा देवघरात ठेवला तरी चालेल आपल्याकडे जर दिवटी असेल दिवटी प्रज्वलित करावी धूप दीपानं खंडोबा महाराजांना ओवाळायचं नैवेद्य दाखवायचा चंपाषष्टीच्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य असतो सोबत एक विशिष्ट नैवेद्य असतो भरीत आणि रोडग्याचा नैवेद्य रोडगा म्हणजे काय बाजरीचं पीठ त्यामध्ये थोडंसं दूध घालावं त्यामध्ये थोडीशी कांद्याची पाट टाकावी त्याची भाकरी तयार करायची तो असतो रोडगा या रोडग्यासोबत भरीत आणि पुरणपोळी असा नैवेद्य संपूर्ण पूजेला दाखवायचा चंपाषष्ठीच्या दिवशी नैवेद्य झाल्यानंतर आरती करावी गणपती बाप्पाची आरती देवीची आरती खंडोबा महाराजांची आरती दत्त महाराजांची आरती म्हणावी किंवा शंकराची आरती म्हणा या दिवशी घोडा गाय कुत्रा यांना घास अवश्य द्यावा तळी भंडार करण्याला अतिशय महत्त्व आहे मणी आणि मल्ल या दोन असुरांचा ज्यावेळेला खंडोबा महाराजांनी खंडोबा नवरात्रीमध्ये वध केला त्यावेळेला ऋषीमुनींनी त्यांचा जयघोष केला ती आहे तळी आरती तळी आरती म्हणून या दिवशी खंडोबा महाराजांचा तळी भंडार अवश्य करावा तळी भंडार कसा करायचा तळी कशी भरायची तळी आरतीसह सविस्तर व्हिडिओ मी लवकर अपलोड करेल आपण तो नक्की बघा आणि त्या पद्धतीनं चंपाषष्टीच्या दिवशी तळी भंडार आपण करावा दुपारची पूजा झाल्यानंतर नैवेद्य आरती झाल्यानंतर दुपारी किंवा संध्याकाळी देखील आपण तळी भंडार करू शकता म्हणजेच चंपाषष्टीच्या दिवशी आपल्याला काय काय करायचं आहे देवांना स्नान घालायचं खंडोबा महाराजांच्या टाकावरती अभिषेक करायचा नैवेद्य दाखवायचा पुरणपोळी भरित आणि रोडग्याचा त्यानंतर दिवटी प्रज्वलित करायची आणि तळीभंडार करायचा चंपाषष्टीच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला घटाचं विसर्जन करायचं असतं या संपूर्ण पूजेची उत्तरपूजा करायची संपूर्ण पूजेवरती हळद कुंकू अक्षता फुलं व्हायची खंडोबा महाराजांचं ध्यान करायचं नवरात्रीमध्ये माझ्याकडून काही चुकलं असेल काही राहिलं असेल त्याबद्दल क्षमा मागायची आणि पूजा आवरून घ्यायची पूजा साहित्याचं काय करायचं कलशातील पाणी आपल्या घरात आजूबाजूला घरातील सदस्यांवर शिंपडायचं नारळ फोडून त्याचा प्रसाद करावा सुपारी हळकून बदाम हे आपण स्वच्छ करून घ्यावेत पुन्हा दुसऱ्या पूजेत आपण ते वापरू शकता बाकी जे साहित्य असतं माला असतील फुलं असतील काही ठिकाणी नवरात्रीप्रमाणेच धान्य पेरलं जातं तर हे सर्व पाण्यामध्ये विसर्जित करायचं टाकावरती आपण रोज जो भंडारा वाहतो हळद वाहतो ते एका डबीमध्ये जमा करून ठेवावं रोज घरातून बाहेर निघताना घरातील सदस्यांनी लावायचं ही हळद म्हणजे खंडोबा महाराजांचा प्रसाद असतो आशीर्वाद असतो प्रत्येक संकटांपासून आपलं तो रक्षण करेल अशा पद्धतीनं विधिवत आपण उत्तरपूजा करा या सहा दिवसांमध्ये जमेल तेवढी खंडोबा महाराजांची सेवा करा ग्रंथपठन करा मल्हारी महात्म्य मार्तंड विजय मल्हारी सप्तशती या ग्रंथांचं पठन करा त्यानंतर ओम नमो मार्तंड भैरवाय या मंत्राचं जास्तीत जास्त पठन करा हे सर्व स्तोत्र मंत्र आपल्याला चॅनलवरती उपलब्ध होतील माझ्यासोबत आपण पठण करा ही सर्व सेवा कुलदेवतेची सेवा नक्कीच आपल्याला फलदायी ठरेल यात काही शंका नाही तर अशा पद्धतीनं शास्त्रोक्त मंत्रासह यावर्षी आपण खंडोबा महाराजांचं नवरात्र साजरी करा घटस्थापना करा चंपाषष्ठीची पूजा करा माहिती आपल्याला जर आवडली असेल जास्तीत जास्त भक्तांपर्यंत पोहोचवा शंका असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा चॅनल सबस्क्राईब करा कमेंट बॉक्समध्ये जय मल्हार लिहायला विसरू नका श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट